ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा एस सी एन टी व्ही जी एन प्रमाणपत्र जोडून सरकारी नोकरीचा लाभ घेत धर्मांतर केलेल्या लोकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हिंदू राष्ट्र सेना व हिंदू मोची धर्म जागरण समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे या प्रसंगी हिंदू राष्ट्र सेनेचे शहराध्यक्ष रवी गोने शहर संघटक आनंद मुसळे मोची समाजाचे प्रकाश आसादे तायप्पा मैत्रे रमेश भंडारे देवीदास गट्टू आदींची उपस्थिती होती ते लोक ज्या कीर्तन झालेल्या मुळात एसटी मोठी आहेत आहेत पण ते कीर्तन झालेले आहेत आता लोकांना जर एक तर तुम्ही क्रिप्चन म्हणून राहा तुमचे सगळे डॉक्युमेंट क्रिप्चन म्हणून बनवून घ्या नाही तर हिंदू मोती समाजामध्ये तुमचं स्वागत आहे तुमचं हिंदू पद्धतीने तुमचं शुद्धीकरण करून तुमचं सन्मानपूर्वक तुमचं स्वागत करू आणि हिंदू मोती म्हणून राहायचं जर समाजाला बसवलं तर अशा संविधानिक मार्गाने तुम्हाला टोकून काढण्यात येईल आदरणीय हिंदू सूर्य माननीय धनंजयभाई देसाईजी व या विधानसभेतील माननीय पडळकर साहेब यांच्या सध्याच्या ज्वलंत विषय म्हणजे आहे धर्मांतरण हिंदूराष्ट्रांना आज त्या विषयाला धरून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे निवेदनाचा विषय असा आहे की संविधानाने दिलेला अधिकार जो अनुसूचित जाती जबाबदारी आहे की आपल्या बॅकवर्डमधील लोकांना कुठंतरी शिक्षणाची पद्धत पुढे घेऊन जाण्यासाठी शिक्षित होण्यासाठी जो संविधान आखून दिलेला आहे त्या संविधानाचा आज कुठेतरी गैरवापर होत आहे एकीकडे संविधानाच्या आळशीत असलेल्या एस टी एन टी वी जे डी या अनुसूचित जातीमधून आपण नोकरीचा लाभ घ्यायचं आणि पुढे जाऊन धर्मांतर करून दुसऱ्या धर्मामध्ये धर्म स्वीकारायचं हा प्रमाण सोलापूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी वाढत चाललेला आहे यावरती सध्या पडळकर साहेबांनी विषय हात हातात घेतलेला आहे तर आम्ही जसं आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि त्याचप्रमाणे पडळकर साहेबांना आणि मान्य मुख्यमंत्री साहेबांना निवेदन पाठवणार आहोत यावरती जे लोक समाजाचं व शासनाचं वापर करून घेत आहेत व दुषाभूल करत आहेत अशा लोकांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे हे आम्ही हिंदुरठसेना व समस्त हिंदू समाज बांधवांकडून आज निवेदन देत आहोत मी प्रकाश सीत्राम आसादे सामान्य मोठी समाजातून आलेलो आहे सध्या विधानसभेमध्ये गाजत असलेला एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धर्मांतर ख्रिस्ती धर्मांतरणाचा विषय आज दलित वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतरणाचं रॅकेट चालू आहे आता त्यातलाच एक भाग म्हणून आमचा मुशी समाज हे गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून ह्या धर्मांतरणाच्या मुद्द्यावरून ग्रासलेला आहे तरी संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार धर्म निवडण्याची प्रत्येकांना मुभा आहे तुम्ही धर्म स्वीकारा काही हरकत नाही पण तुम्ही धर्म कशा प्रकारे स्वीकारता कागदोपत्री स्वीकारता नाही आहे आमच्या समाजामध्ये जवळपास तीस ते पस्तीस टक्के लोक असे आहेत जे रविवारी जाऊन फक्त चर्चमध्ये बसतात आणि क्रिसमस आणि ईस्टर संडे वगैरे साजरा करतात आणि हिंदू सणासुद्धी कुठलाही वार दिवस पाळत नाहीत आणि नावाला ख्रिश्चन म्हणून घेतात पण सवलती सवलती मात्र हिंदू म्हणून घेतात हिंदू मोची म्हणून घेतात हे कुठं ना कुठं त्यांनी स्वतःला पसवून घेत आहेत त्यांच्या जे येशू ख्रिस्त आहेत ना त्यांना आहेत आणि प्रशासनला सुद्धा आहेत तुम्हाला हिंदू धर्म नको आहे ठीक आहे चला मान्य तुम्ही गेला समा समा समाज सोडून ठीक आहे मान्य पण एकनिष्ठ तुम्ही त्या समाजामध्ये तरी राहा आणि आता तुम्हाला आत्ता रवी अण्णा गोणे यांनी म्हणल्यासारखा प्रशासनाचा जाब तर तुमच्यावर राहीलच राहील समाज म्हणून आम्हीसुद्धा तुमच्या पाठिमागाला लावून